जय शिवराय. मित्रांनो, विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत. अनेक लोक अनेक प्रचाराची माध्यमं वापरतायत. मी परत सांगतो, माझं काम हेच माझं माध्यम. माझ्याकडे न कार्यकर्ते, न माझ्याकडे तो पैसा जो निवडणुकीला लागतो, न माझ्याकडे काही. काही लोक म्हणतायत पुन्हा एकदा की घरगुती तुम्ही नीट करायला पाहिजे होतं, मग हे तुम्हाला नीट करता आलं असतं. आता कोणाला संघर्ष कन्या व्हायचंच असेल निमित्त करून, तर त्याला मी तरी काय करू शकतो? आणि राहिला प्रश्न, पुन्हा एकदा सांगतो की कोण काय, कोणाच्या घरात काय तर कोणाच्या घरात काय, याच्या पलीकडे जाऊन एक गोष्ट मात्र सातत्याची खरी आहे की काम काम करता आलं पाहिजे. मी कोणाला वाईट म्हणायसाठी किंवा कोणाला चांगलं म्हणायसाठी, कोणावर आरोप ठेवण्यासाठी किंवा कोणाला बदनाम करण्यासाठी हा व्हिडिओ काढलेला नाही आहे. पण मला एक पोटतिडकी आहे की जनतेचं काम व्हायलाच पाहिजे. काहीतरी क्लुप्त्या काढायच्या आणि हर्षवर्धनला पुन्हा बदनाम करायचं, पुन्हा काहीतरी उलटे पालटे धंदे करायचे. या उलटे पालटे धंदे करणाऱ्यांना एकच सांगतो, ज्यांना कोणाला तुम्हाला हे सगळं करत असताना आमदार करायचं डोक्यात असेल त्यांना काम जमतंय का एवढं बघा. त्यांच्याकडे पैसा असेल, त्यांच्याकडे पॉवर असेल, त्यांच्याकडे पाहिजे त्यात सगळ्या गोष्टी असतील ज्या निवडणुकीला आवश्यक असतात. निवडणूक आल्याच्या नंतर लोक येड्यावानी करतात, त्यामुळे त्याच्यात आपलं जमून जाईल असं म्हणणारे लोक आहेत, मला निश्चितच माहिती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज हर्षवर्धनकडे काही जरी नसला, वनवासी जरी झालेला असला तरी सुद्धा त्याचा जीव तुमच्यासाठीच धडधड करतो. आणि म्हणून निवडणुकीत जिंकलो की जन्मभर, आता तर करतोच आहे, पण जन्मभर विधानसभेत तुमच्यासाठी रणकंदन करून, लोकसभेत तुमच्यासाठी रणकंदन करून, तुमच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहून तुमचं काम करतच राहीन, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. धन्यवाद.